तोड नाही जगामध्ये गोष्ट अशी घडली, तोड नाही जगामध्ये गोष्ट अशी घडली, तोड नाही जगामध्ये गोष्ट अशी घडली. डॉक्टर भीमरायानी ही घटना लिहिली, डॉक्टर भीमरायानी ही घटना लिहिली, डॉक्टर भीमरायानी ही घटना लिहिली. उच्च ठरली जगामध्ये घटना भारताची, सर्वांसाठी न्यायी अशी परमहिताची. उच्च ठरली जगामध्ये घटना भारताची, सर्वांसाठी न्यायी अशी परमहिताची. मायभूमी नांदी दादा या छताखाली, मायभूमी नांदी दादा या छताखाली. डॉक्टर भीमरायानी ही घटना लिहिली, डॉक्टर भीमरायानी ही घटना लिहिली. घटनेचा शिल्पकार डॉक्टर आंबेडकर, त्यांनी केले आम्हावर फार उपकार. घटनेचा शिल्पकार डॉक्टर आंबेडकर, त्यांनी केले आम्हावर फार उपकार, फार उपकार. भारतरत्न इतिहासात नोंद बघा झाली, भारतरत्न इतिहासात नोंद बघा झाली. डॉक्टर भीमरायाने ही घटना लिहिली, डॉक्टर भीमरायाने ही घटना लिहिली. आम्ही सारे भारतीय देशाचे शिपाई, मानवजात एक आहे आम्ही भाई भाई. आम्ही सारे भारतीय देशाचे शिपाई, मानव जात एक आहे आम्ही भाई भाई. एकजूट देशभक्ती करा सूर ताली, एकजूट देशभक्ती करा तो सूर साली. डॉक्टर भीमरायाने ही घटना लिहिली, डॉक्टर भीमरायाने ही घटना लिहिली. घटनेचा पाणी चला सारे वागू, देशभक्त यानो इमानान वागू. घटनेच्या या नियमाने चला सारे वागू, देशभक्त यानो इमानाला वागू. जीवापाड करू आम्ही देश रखवाली, जीवापाड करू आम्ही देश रखवाली. डॉक्टर भीमरायाने ही घटना लिहिली. डॉक्टर भीमरायाने ही घटना लिहिली. तोड नाही जगामध्ये गोष्ट अशी घडली, तोड नाही जगामध्ये गोष्ट अशी घडली. डॉक्टर भीमरायाने ही घटना लिहिली. डॉक्टर भीमरायाने ही घटना लिहिली. डॉक्टर भीमरायाने ही घटना लिहिली. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.